नमस्कार, Bhagyashree's Vastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही सोशल मीडियावरती बरेचसे व्हिडिओ बघितले असतील ज्यामध्ये सांगितलं की mulank एक साठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाईल, mulank दोन साठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाईल. पण जर मी तुम्हाला म्हटलं की तुमचा मूलांक किंवा भाग्यांक काहीही असो, तुमच्यासाठी दोन हजार हे पंचवीस हे वर्ष चांगलंच जाणार आहे, तर याच गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मूलांक आणि भाग्यांक म्हणजे काय? तर पहिल्यांदा मूलांक. मूलांक म्हणजे ज्या तारखेवर तुम्ही जन्माला आला आहात ती तारीख. उदाहरणार्थ तुम्ही दोन तारखेला आलाय, तुम्ही चार तारखेला जन्माला आलाय किंवा सोळा तारखेला आलाय. सोळा म्हणजे काय? एक अधिक सहा म्हणजे सात. सात हा झाला तुमचा मूलांक. आणि तुमचा भाग्यांक म्हणजे काय? तर जी तुमची पूर्ण जन्मतारीख आहे म्हणजे डेट ऑफ बर्थ आहे त्याची बेरीज केल्यानंतर जी संख्या येते तो म्हणजे तुमचा भाग्यांक. आता दोन हजार पंचवीस जर आपण दोन हजार पंचवीसची बेरीज केली तर ती नऊ येते. दोन अधिक दोन अधिक पाच नऊ. आता अंकशास्त्रामध्ये नऊ हा आकडा मंगळ या ग्रहाचा मानला जातो. मंगळाला अंकशास्त्रामध्ये सेनापती म्हणतात. एक हा सूर्य राजा आहे, राजा नेहमी सिंहासनावर बसतो, पण सेनापतीला मैदानात उतरावंच लागतं लढण्यासाठी. म्हणजे मंगळ महाराजांना फिजिकली ॲक्टिव्ह, फिजिकली फिट लोक आवडतात. तर हाच पहिला उपाय आहे. आपल्याला यावर्षी फिजिकली ॲक्टिव्ह आणि फिजिकली फिट राहायचं आहे. मग काय करायचं त्याच्यासाठी? आपण समजा सकाळी आठ वाजता नऊ वाजता उठतोय तर आपले सूर्य सूर्यग्रह आहे तोही खराब होतोय आणि मंगळ ग्रहही खराब होतोय. तर सकाळी लवकर उठायचंय. मग तुम्ही योगा करू शकता, तुम्ही वॉकिंगला जा किंवा तुम्ही जिममध्ये जा. फिजिकली फिट राहायचं आहे तुम्हाला. आणि जर तुम्ही सकाळी या सगळ्या गोष्टी केल्या तर ऑफकोर्स तुम्ही पूर्ण दिवसभर उत्साही राहणार आहे. तुम्ही जे काम करता त्याचा आउटपुटही तुम्ही चांगला देणार आहे, म्हणजे तुमची ग्रोथ होणार आहे. आपण ज्या मंदिरांमध्ये जातो तर आपण जे काही रिच्युअल्स करतो म्हणजे तिथं जाऊन पूजा करतो वगैरे ते तर आहेच, पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का? आपण जेव्हा तिथं जाऊन पूजा करतो तेव्हा आपण जे हळद नेतो, कुंकू नेतो, त्याचे जे कागद नेतो किंवा नारळाच्या शेंड्या आपण तिथंच टाकून देतो. आपण याही गोष्टीचा विचार करत नाही की आपण तिथं त्या मंदिरात का आणि कशासाठी जातोय, तिथून ब्लेसिंग घेण्यासाठी जातोय, पण आपण तिथं घाण करून येतो. मग आता यावर्षी काय करायचंय, जे तुम्ही करता, ज्या विधी करता तुम्ही मंदिरात जाऊन त्या करायच्याच आहेत, पण त्याचबरोबर एखादं छोटंसं मंदिर असेल किंवा मोठं मंदिर असेल आणि तुम्हाला तिथं घाण दिसतीये, सरळ झाडू उचलायचं आणि ते मंदिर क्लीन करायचंय. म्हणजे डबल पुण्य मिळणार आहे तुम्हाला. पहिलं मंदिर स्वच्छ केल्याचं आणि दुसरं काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्ही मंदिरात जाऊन केली आहे याचं. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय काय करायचा आहे, तर दर मंगळवारी मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथं जाऊन दर्शन घ्यायचं आहे. जर शेंद्री हनुमानाचं मंदिर असेल तर फार उत्तम, पण नसेल तर तुमच्या घराजवळ जे कोणतं मंदिर असेल मारुतीचं तिथं जायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे.
आता तिसरा उपाय काय आहे, तर दररोज दोन हजार पंचवीसमध्ये न चुकता हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल मी मोबाईलवर हनुमान चालिसा लावून देते आणि मी माझी माझी कामं करते, असं अजिबात करायचं नाही आहे. त्याचा काहीही उपयोग होत नाही. तुम्ही देवासमोर हात जोडून बसायचं आहे आणि अगदी निर्मळ मनानं हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे, आपल्या तोंडाने म्हणायचं आहे हनुमान चालिसा. हे तीन उपाय दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही करून बघा आणि वर्षाच्या सरते शेवटी याच व्हिडिओवर येऊन तुम्ही कमेंट करा की तुम्हाला दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं गेलं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.